मोबाईलमध्ये असणाऱ्या प्ले स्टोअरवरून nari shakti app हे मी ऑलरेडी डाउनलोड करून घेतलेलं आहे. लॉग इनच्या सेक्शनमध्ये आपला 10 आकडी मोबाईल नंबर, ज्यामध्ये आपला OTP येऊ शकतो, तो प्रविष्ट करायचा आहे. शक्यतो बँक अकाउंटला आधार नंबरला लिंक असणारा नंबर इथे प्रविष्ट करणे संयुक्तिक ठरेल. लॉग इनला क्लिक केल्यावरती OTP प्रविष्ट केल्यावरती आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या विंडोला रिडायरेक्ट होतो आहे. सुरुवातीला महिलेचं संपूर्ण नाव या सेक्शनमध्ये लग्न झाल्यावरचं महिलेचं नाव, स्वतःचं नाव, पतीचं नाव आणि आडनाव या तीन गोष्टी नमूद करायच्या आहेत. अविवाहित ज्या महिला असतील त्यांनी स्वतःच्या वडिलांचं नाव आणि आडनाव नमूद करायचं आहे. या ठिकाणी पतीच्या ठिकाणी पतीचं नाव, त्याच्या वडिलांचं नाव आणि आडनाव नमूद करायचे आहेत. बर्थ डेट, जन्मसाल या ठिकाणी सुरुवातीला बर्थ इयर सिलेक्ट करायचं आहे, 1996, 97, त्याच्यानंतर महिना, त्याच्यानंतर तारीख, तीन गोष्टी टप्प्याटप्प्याने सिलेक्ट करायच्या आहेत. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, भविष्यामध्ये पत्रव्यवहार करण्याकरिता लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन सुविधा द्यायच्या झाल्या तर सरकारकडे पत्ता असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी संपूर्ण पत्ता या ठिकाणी नमूद करायचा आहे. घर क्रमांक, जवळचा रस्ता किंवा एखादा लँडमार्क याची माहिती या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. जिल्हा कुठला आहे त्याची माहिती सध्या या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. मी पुणे जिल्ह्यातून हा फॉर्म भरून घेतो आहे, त्यामुळे पुणे जिल्हा टाकलेला आहे. गाव, शहर, गावाचं नाव, शहराचं नाव ह्या ठिकाणी नमूद करायचं आहे. वेल्हे गावाचे विंझर शहर आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका या ठिकाणी पण मी ते नाव टाकतोय. पिनकोड अचूक असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पत्त्यात एक अक्षर पुढे मागे झालं तरी पिनकोडद्वारे गावातील ठराविक व्यक्तीकडे पत्रव्यवहार केला जाऊ शकतो. मोबाईल नंबर, आधार कार्डला किंवा पॅन कार्डला तसेच बँक अकाउंटला लिंक असणारा मोबाईल नंबर ह्या ठिकाणी देणं अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्डाचा नंबर 12 आकडी नंबर आपल्याला ह्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. अचूकरित्या एक एक डिजिट आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला इतर योजनेअंतर्गत श्रावणबाळ असेल, संजय गांधी असेल, लाभ मिळतोय का तिथे नाही म्हणायचं आहे. विवाहित, अविवाहित अचूकरित्या भरायचं आहे. लग्नापूर्वीचं नाव, महिलेचं नाव, तिच्या वडिलांचं नाव आणि आडनाव ती आपल्याला अचूकरित्या नमूद करायचे आहेत. फॉर्म अत्यंत सोपा आहे, आपण पाहूच शकता. सुरुवातीच्या 5 मिनिटांमध्ये अत्यंत मोजकी माहिती, अचूक माहिती आपण ह्या ठिकाणी भरलेली आहे. पुढील फॉर्म ही अत्यंत सोपा आहे. इतर उत्पन्नाचे स्रोत आहेत का तिथे आपल्याला कन्फर्मपणे नाही म्हणायचं आहे. हा शेवटचा सेक्शन हा बँक डिटेल्सचा आहे. याच्यामध्ये बँकेचं नाव टाकायचं आहे. शक्यतो नॅशनलाइज बँक असणं केव्हाही संयुक्तिक असेल. सहकारी बँक असेल तर देखील त्याचं नाव आपण ह्या ठिकाणी टाकू शकतो. त्याच्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर आपल्याला ह्या ठिकाणी नमूद करायचा आहे. एक एक डिजिट आपल्याला पाहून घ्यायचं आहे. खातेधारकाचं नाव आहे ते देखील ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
त्याच्यानंतरचा रकाना हा IFSC कोडचा आहे. MICR code, IFSC code हा बँक पासबुकच्या दुसऱ्या पानावरती असतो. तो आपल्याला जसाच्या तसा बघून ह्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये जी रक्कम जमा होईल ती ऑथेंटिकेटली आपल्याच खात्यापर्यंत पोहोचेल आणि हा नंबर अचूकरित्याच टाकायचा आहे. IFSC code हा प्रत्येक बँकेला अलॉट केलेला असतो. बँक पासबुकला आपण पाहून तो जसाच्या तसा भरू शकतो. MICR code पण कधीकधी मागतात, या ठिकाणी IFSC कोडवरून काम होणार आहे. आपले आधार क्रमांक बँक खात्यात जोडले आहे का, तिथं होय म्हणायचं आहे. Aadhaar PAN bank account link झालेलं आहे. आता आपल्याला सर्व डॉक्युमेंट ही अपलोड करायचे आहेत. 1 MB ही मॅक्झिमम साईज या ठिकाणी दिलेली आहे. त्याकरिता फोटो स्कॅन केल्यावरती विविध टूल्सच्या माध्यमातून ऑनलाईन देखील आपण साईज कमी करून घेऊ शकतो. आधार क्रमांकानंतर रहिवासी प्रमाणपत्र आहे, रेशन कार्ड आहे, हमीपत्र आहे, बँक पासबुक आहे, इतर जे डॉक्युमेंट आहेत ते देखील या ठिकाणी जोडता येत आहेत. हमीपत्राची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथून आपण सहजरित्या डाउनलोड करून घेऊ शकता, लिहून अपलोड करू शकता. अर्जदाराचा फोटोकरिता आपल्याला प्रत्यक्ष कॅमेराने हा फोटो स्कॅन करायचा आहे, कॅप्चर करायचा आहे आणि ह्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आमच्या भगिनींचा फोटो या ठिकाणी अपलोड केला आहे आणि शेवटी ॲक्सेप्ट हमीपत्र, याचा जर तर सर्व अटी शर्ती, रूल्स रेग्युलेशन्स आपल्याला मान्य आहे. त्याचंच त्याने इथे कॅप्चा कोड टाकण्याकरिता हे दिलेलं आहे. स्वीकारा ला क्लिक करून आपण सर्व अटी शर्ती मान्य करत आहोत. माहिती जतन करा, अर्थात सर्व माहिती सेव्ह करण्याकरिता ते क्लिक करायचं आहे. आपण अत्यंत टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. आनंदाची बातमी इथे झळकती देखील आहे, कारण आपली फॉर्म ह्या ठिकाणी सबमिट झालेला आहे. आपण भरलेली माहिती असेल किंवा अपलोड केलेले डॉक्युमेंट्स असतील, जसे तसे ह्या ठिकाणी दिसत आहेत. शेवटला माहिती जतन करायला आपण क्लिक केलं आहे. सर्व माहिती सर्व्हरला अपलोड झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. शेवटला 4 डिजिटचा OTP आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला आलेला आहे, तो इथे प्रविष्ट केल्यावरती आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. Your form has been submitted successfully असा मेसेज या ठिकाणी झळकलेला आहे. सो अशा रीतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याकरिता आपण आवेदन दिलेलं आहे. इथे आपल्याला एक रजिस्टर्ड नंबर प्राप्त होईल, तो आपल्या भविष्यातील कार्यवाहीकरिता जपून ठेवायचा आहे. त्यामुळे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अत्यंत सोपा आणि सहजरित्या घर बसल्या एका क्लिकवरती आपण हा फॉर्म भरू शकतो आणि 1500 रुपयाची पेन्शन मानधन आपण सरकारकडून प्राप्त करून घेऊ शकतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला आहे. या व्हिडिओतील प्रत्येक बारकावे अत्यंत सहजरित्या मांडण्याचा आपल्यासमोर प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाला या व्हिडिओचा लाभ व्हावा याकरिता या व्हिडिओला शेअर करा. आमच्या Admin Ninad या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.